उंदीरगावच्या आकाशात काल रात्री एक अद्भुत, रहस्यमय आणि थरारक घटना घडली. रात्रीचे आठ वाजताच गावच्या आकाशात एक नाही तर दोन अज्ञात ड्रोन सदृश वस्तू फिरताना गावकऱ्यांनी पाहिल्या. या ड्रोनच्या लुकलुकणाऱ्या लाईट्स पाहून गावकऱ्यांमध्ये भीती, शंका आणि कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले आहे. काहींच्या मते हा एखादा शासकीय तपास यंत्रणेचा भाग असू शकतो, तर काहींनी थेट अतिंद्रिय शक्तीचा खेळ असल्याचे म्हटले आहे. विशेष म्हणजे या ड्रोनचा आवाज फारच क्षीण होता, जणू कुणी शांतपणे गावावर लक्ष ठेवत होते. रात्री अचानक ही दोन्ही ड्रोन सदृश यंत्र गावाच्या वरून गेली, थोडा वेळ फिरली आणि मग कुठेतरी अदृश्य झाली. या घटनेमागचं सत्य अजूनही गूढतेच्या पडद्याआड आहे. पण गावकरी अजूनही संभ्रमात आहेत आणि यानंतर ते नागमठाणकडे गेले, त्याचीही फुटेज आपल्या चॅनलवर. प्रश्न असा, हे खरंच ड्रोन होते का, की उंदीर गावावर काहीतरी गूढ अज्ञात सावली फिरते? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ही घटना अपघाताने घडली की जाणून बुजून? आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.